3 दिवसांनंतर शिवसेनेचं भविष्य ठरणार आहे, कारण की येत्या 3 दिवस म्हणजे आजपासून शिवसेना पक्ष आणि चिन्हासंदर्भात अंतिम सुनावणी सुरू होणार आहे. सलग 3 दिवस Supreme Court आत ही सुनावणी चालेल. शिंदे सेनेला पक्ष आणि Dhanushyabaan चिन्ह वापरण्यास मुभा दिली गेली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या याच निर्णयाला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आव्हान दिलं. गेल्या काही महिन्यांपासून खरं तर ही याचिका सुनावणीच्या प्रतीक्षेतच आहे, पण आता याबाबत अंतिम सुनावणी पार पडणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांचं खंडपीठ अंतिम युक्तिवाद ऐकून घेईल. सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या सुनावणीत काय निर्णय दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण यावरच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावरती सगळ्यात जास्त परिणाम या निकालाचा होणार आहे.
26 नोव्हेंबरला चिन्हांचं वाटप वगैरे होणार आहे नगरपालिका नगरपरिषदांच्या निवडणुकांचं. ते होण्यापूर्वी हे चिन्ह आणि पक्षाचं नाव याच्यावरची जी महत्त्वाची SLP आमची आहे त्यावर आज सुनावणी Justice Suryakant आणि जॉयमल्ला बागची यांनी हे करून लगेचच्या लगेच निर्णय होईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. पक्ष आणि चिन्ह अपात्रतेसुद्धा त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, कारण दोन्ही टॅग्ड आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.